भंडारकवठे भूषण पुरस्काराचे थाटात वितरण. गुणवंतांचा सन्मान करणे हीच आपली खरी संस्कृती असून तेच काम भंडारकवठे भूषण पुरस्काराच्या रूपाने होत आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अप्पासाहेब पुजारी यांनी काढले. रविवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथे झालेल्या भंडारकवठे भूषण पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. प्रमुख पाहुण्या म्हणून ज्येष्ठ लेखिका डॉक्टर नसीम पठाण या उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी सरपंच भीमाशंकर बबलेश्वर हे होते. भंडारकवठे विकास मंच आणि गुरु फॉर लाईफ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे पुरस्कार देण्यात आले. श्री शिवयोगी महासिद्ध मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात पत्रकार पुरुषोत्तम कुलकर्णी, शिक्षक मधुकर बिराजदार, शांतप्पा कांबळे, महानंदा कारभारी, कविता बिराजदार, गंगाधर कोरे, लक्ष्मण कुंभार, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी धोंडप्पा कमळे, प्रयोगशील शेतकरी नबी बारुदवाले, उद्योगपती बलभीम बिराजदार, शिवशंकर वठारे यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, मानाचा फेटा असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी डॉक्टर अप्पासाहेब पुजारी व डॉक्टर नसीम पठाण यांची भाषणे झाली. त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. दैनिक संचारचे मुख्य उपसंपादक प्रशांत जोशी, पुरस्कार प्राप्त शिवशंकर वठारे, पुरुषोत्तम कुलकर्णी, नबी बारुदवाले, धोंडप्पा कमळे, बलभीम बिराजदार यांनी मनोगत व्यक्त केले. गुरु फॉर लाईफ फाउंडेशनचे संस्थापक निंगराज विंचुरे यांनी प्रास्ताविक केले. मसाप जुळे सोलापूरचे अध्यक्ष प्र पद्माकर कुलकर्णी, माजी प्राचार्य रामचंद्र कुलकर्णी, सेवानिवृत्त अधीक्षक भीमाशंकर बिराजदार, सौ भारती बिराजदार, वसंत पाटील, विठ्ठल पाटील, अण्णाराव कारभारी, महादेव चिंचोळे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल गावडे यांनी केले, तर शेवटी आभार नंदकुमार वारे यांनी मानले.